नमस्कार मॅडम, आज तुमचा नाद हा चित्रपटाचा गाणं लॉन्च झालेला आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार आणि या गाण्याबद्दल तुम्ही काय सांगणार आणि परत तुमची ही स्टोरी जी आहे ती तुम्ही कशी काय क्रिएट केली व तुम्ही कशी काय तुमच्यामध्ये अंमलात आणली आणि याची प्रोसेस कशी चालू झाली नादची आणि तुम्हाला कसा नाद लागला या चित्रपटाचा, त्या संदर्भात सांगा.
सगळ्यात आधी नमस्कार. मी सपना माने. एकतर जेव्हा सुरुवातीला मला या नादच्या स्क्रिप्टबद्दल जेव्हा मला समजलं तेव्हा ऐकूनच मला ती प्रचंड आवडली. म्हणजे इतकी सुंदर आणि नंतर नंतर तर काही छोटे मोठे चेंजेस केले आणि ते इतकं सगळं सुंदर ते प्रोडक्ट जे इतकं बनलं आहे ना सुंदर की म्हणजे कमाल कमाल झालं आहे सगळं. आज याच नाद the hard love या चित्रपटाचं पोस्टर लॉन्च झालेलं आहे आणि इतकी सुंदर गाणी, इतकी सुंदर गाणी झाली आहेत, म्हणजे कोणतंही एक छान असं पण नाही म्हणू शकणार आहोत, पण चारही गाणी, एकतर दोन रोमॅन्टिक सॉंग्स आणि एक सॅड सॉन्ग आणि एक धम्माल असं आम्ही लग्नातलं दाखवलेलं गाणं आहे नादचं, जे भयंकर म्हणजे भयंकर वाजणार आहे ते डेफिनेटली.
ते आहे झिंगाट गाणं.
झिंगाट झिंगाट.
त्याच्यामुळे तुम्ही जबरदस्त डान्स केले ते आम्ही बघितलंय.
मला असं वाटतंय की नाद लागणार आहे, नक्कीच लागणार, अख्ख्या महाराष्ट्राला नाद लागणारच आहे.
म्हणजे ते जे ते धमाकेदार जे गाणं तुम्ही बोलताय त्या गाण्यामध्ये जे आम्ही बघितलं त्याच्यामध्ये अप्रतिम तुम्ही असा डान्स केलाय. ती स्टेप बाय स्टेप तुमची बघून असं वाटतं की तुम्ही वाटत नाही की तुम्ही एक नॉर्मल एक आहे असं आहे असं वाटत नाही, ते तुम्ही वेगळंच काय वाटत. ते तिची स्टेप तुम्ही कशी काय म्हणजे एकदम काय प्रॅक्टिस कसं काय केलं तुम्ही?
खरं सांगायचं झालं तर लहानपणापासूनच आपण म्हणजे माझ्यासारख्या मुली ज्यांचं या कलेशी कुठेतरी काहीतरी असतं, सो लहानपणापासूनच आपण म्हणजे आम्ही डान्स करतो, कुठे गणपतीला असेल, कुठे नवरात्रीला असेल, ते सगळं माझं चालूच होतं आणि त्याच्यामुळे डान्स हा आवडीचा विषय माझा आहेच, गाणंही आहे, डान्सही आणि ॲक्टिंग पण आहे. पण लहानपणापासूनच ते एक होतं, म्हणजे कुठे लावणी कर, काय कर, राज्यस्तरीयपर्यंत मी डान्स केलेले आहेत आणि ते मला फार असं कठीण असं नाही गेलं, म्हणजे सांगितल्या स्टेप्स आणि त्या झालं ते सगळं.
आता
आणि सॉरी, पण ॲक्च्युली याचं क्रेडिट मी सिद्धेश दळवी सरांना देईन, जे आपले कोरिओग्राफर आहेत. त्यांनी खूप छान डान्स इतका सुंदर तो बसवला आहे आणि तो आमच्याकडून करून घेतला असं मी म्हणेन. पण खरंच म्हणजे छान, thank you so much त्यांना तर thank you.
आता पुढच्या स्टेपकडे जाऊया. नाद the heart love ही तिची तुम्ही टॅगलाईन दिली आहे, त्या संदर्भात थोडं काय सांगू शकता काय तुम्ही की जेणेकरून तुम्ही तो सब्जेक्ट तुम्ही चॉईस केलाय आणि त्यात तुम्ही काम करताय, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगता?
खरं तर जेव्हा हे मला समजलं की अशी अशी स्टोरी आहे, त्यावेळेस नाद हे नाव नव्हतं ठरलं. पण नंतर यांचंच म्हणजे काहीसंच एक गणित झालं असेल आणि एक काय म्हणतात की ती स्टोरी पुन्हा थोडीशी काय म्हणतात एक रिराईट केली जाते, थोडं थोडंसे काहीतरी चेंजेस केले जातात आणि सगळं करत करतच आणि त्यांना मे बी ते त्यांनाच ते सुचलं आणि ते छान म्हणजे असं काय म्हणतात, नाद ऐकूनच मला असं वाटतं की प्रेक्षकांची नजर या चित्रपटाकडे वळणार आहे असं मला वाटतंय.
पण ज्यावेळी नाद हे जे शब्द तर ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, पण ज्यावेळी तुम्हाला नॅरेशन तुमच्या जवळ आलं मग तेव्हा तुम्ही ते क्रिएट केलं असणार, तेव्हा तुम्ही ना ॲक्सेप्ट झाले असाल ना?
हो.
पण ही जी ॲक्टिंग जी जो जो अभिनय आहे तो तुमच्यापर्यंत तुम्ही कसा सिलेक्ट केला, तुम्ही कसा काय त्याचा योगायोग कसा जुळला गेला ते सांगा.
तो योगायोग असाच होऊन आला की एकतर आपले संजय सर, रुपेश सर आणि दीपक सर या तिघांनी मला या स्क्रिप्टबद्दल सांगितलं आणि मी तर काही कशाचाही विचार न करता मी एक ती स्टोरी ऐकूनच मी हो म्हणाले. आणि मग त्याच्यानंतर मग एक आमचं रीडिंग झालं आणि मग पुन्हा मग त्या डेट्स आल्या ज्या शूटिंगच्या असतात त्या, आणि त्याच्या आधी छोटंसं एक वर्कशॉप जस्ट एक माझ्या एकटीचंच झालं खरं तर. आणि एकतर त्याच्या आधी म्हणजे असं की ऑडिशन झाल्यानंतर, ऑडिशनच्या आधीच मला असं वाटलंच नव्हतं की होईल, असं मला नव्हतं वाटलं, पण ते झालं. सगळ्यांना, प्रकाश सरांना ते आवडलं आणि मग सगळ्यांनी मग फायनल केलं आणि झालं, फायनल झालं माझं.
हा चित्रपटाचा तुम्ही आता थोडक्यात, आता स्टोरी तर आम्हाला माहिती आहे, टेलर तर आम्ही बघितला नाही, त्या स्टोरी तुम्हाला माहिती आहे. तर फक्त प्रेक्षकाला जाता जाता तुम्ही काय सांगणार एवढंच आहे.
प्रेक्षकांना मी हेच झालेलं आहे आणि हे एक एक गाणं तुमच्या भेटीला येणारच आहे. सो हे गाणं तुम्ही बघा आणि लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब पण करा आणि तुम्ही कळवा की तुम्हाला ही गाणी कशी वाटत आहेत. आणि त्याचबरोबर या गाण्याच्या जर तुम्ही रील्स बनवल्यात तर आमचा आनंद अजूनच द्विगुणित होणार आहे. सो नक्कीच सगळ्याच संगीतप्रेमींना ही गाणी आवडणार आहेत, माझा विश्वास आहे हा. Thank you so much.